मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातील तेरा मोटरसायकल जप्त करण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पालघर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले होते. याची दखल घेत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी यांना याबाबत कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांनी याबाबत चोरीतील आरोपींचा शोध घेण्याबाबत वाडा पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना सूचना केल्या. त्यानुसार वाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी मोटरसायकल चोरीचे प्रमाण कमी व्हावे या हेतूने पेट्रोलिंग करीत अनेक गुन्ह्यात दाखल झालेल्या चोरीस गेलेल्या मोटरसायकल याबाबत सखोल तपास केला असता कंचाड येथील व्यक्ती गुन्हा मोठ्या प्रमाणात करीत असल्याचे गोपनीय माहितीदाराकडून कळाले. त्यानुसार व्यवस्थित सापळा रचून सूरज झिलू पारधी यास अटक केली असता त्याची कसून चौकशी केली असता त्याने कबूल केले की साथीदार निलेश लोहार, अजय धोदडे यांनी वाडा, नायगाव, जव्हार, कासा, किन्हवली हद्दीत चोरी गेलेल्या चार लाख पंचवीस हजार किमतीच्या सहा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. तसेच मोटरसायकल चोरीतील दुसऱ्या गुन्ह्यातील आरोपी रवींद्र उर्फ रवी रवींद्र उर्फ रवी दिनेश धांडे याला कंचाड तालुका वाडा येथे जाऊन अटक केली असता त्याचे साथीदार सूरज पारधी, महेंद्र उर्फ बबलू राठोड, महेंद्र श्रावणे यांनी मिळून वाडा, कासा, टोकावडे, वाशिंद पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यातील रुपये तीन लाख अठ्ठावन्न हजार किमतीच्या साठ मो सात मोटरसायकली जप्त केल्या असून सदरची कामगिरी पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे, वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत हाके, पोलीस हवालदार गोत्राणे, विजय मंडवी, पोलीस अंमलदार भूषण खिलारे, गजानन जाधव, संतोष वाघचोरे, बेबी जाधव या पथकाने यशस्वीरित्या केली असून त्यांच्या या कामगिरीबद्दल वाडा परिसरातून अभिनंदन व्यक्त केले जात आहे. अशाच पद्धतीने कसून व सखोल चौकशी केल्यावर अनेक गुन्हे उघडकीस येऊ शकतात. पोलिसांनी मनावर घेतले तर काहीही अशक्य नाही. फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावी या हेतूने गुन्हेगारांना कठोर गुन्हेगारांना कठोर शासन झाले पाहिजे असे देखील अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांनी बोलून दाखवले. News police reporter Ashraf Khan, Wada.